तुमच्या पत्रिकेमध्ये मंगळ राहू, शनी राहू, गुरु राहू, गुरु केतू, शनी केतू असे जे योग असतात हे चांडाळा दोषाकडे जातात. आता ते कोणत्या स्थानात पडले आहेत त्यानुसार त्याची फळं मिळत असतात. म्हणजे समजा शनी राहू योग हा जर समजा तुमच्या संतती म्हणजे पाचव्या स्थानात पडला असेल तर संतती होण्यासाठी त्रास होऊ शकतो किंवा संततीविषयी काही चिंता निर्माण होऊ शकते किंवा संततीमुळं तुम्हाला खाली मान घालण्याची वेळ येऊ शकते किंवा तुमच्या कर्माप्रमाणे संततीविषयी काही ना काहीतरी प्रॉब्लेम आपल्याला क्रिएट होतो. अशाच पद्धतीने तो जर सुखस्थानात असेल, तो कर्मस्थानात असेल, तो ज्या स्थानात आहे त्या स्थानाची हानी करण्याचं काम करतो. मग अशा वेळेस गुरु राहू, शनी राहू, मंगळ राहू, गुरु केतू असे जर योग असतील तर आवर्जून त्या चांडाळ दोषाची शांती करणं गरजेचं असतं. हे दोष पूर्वजन्माच्या कुकर्मामुळे देखील आपल्या जीवनामध्ये येत असतात, तर कधी कधी पूर्वजांच्या कुकर्मामुळे देखील येत असतात. हा जरी संशोधनाचा विषय असला तरी तुमच्या पत्रिकेमध्ये अशा प्रकारचा योग असेल तर आवर्जून चांडाळ दोषाची शांती तुम्ही तुमच्या राहत्या घरी करू शकता किंवा कोणत्याही मंदिरात शंकराच्या जाऊन करू शकता.